न्यायालयानं जामीन देताना घालून दिलेल्या अटी आणि शर्थींच्या नंतरही कुख्यात गुंड गजा मारणे हा आता 2 दिवसांसाठी पुणे शहरामध्ये येणार आहे. त्याला 2 दिवसांसाठी पुण्यात येण्याची परवानगी न्यायालयानंच दिली आहे. खरं तर गजा मारणे यांच्या पत्नी म्हणजेच जयश्री मारणे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि असं असताना आपल्याला या सगळ्याच निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचंय असं म्हणत गजा मारणेनं एक न्यायालयाकडे अर्ज दाखल केला होता. पहिल्यांदा हा अर्ज फेटाळण्यात आला, मात्र आता मुंबई उच्च न्यायालयाकडून त्याला दिलासा देण्यात आलाय आणि जास्त वेळासाठी नाही मात्र 2 दिवसांसाठी, जे 2 महत्वाचे दिवस आहेत या 2 महत्वाच्या दिवशींसाठी मात्र गजा मारणेला पुणे शहरामध्ये येण्याची परवानगी मिळाली आहे. नेमकं या प्रकरणात काय काय घडलंय, कोर्टानं ही परवानगी नेमकी कोणकोणत्या बेसिसवरती दिलेली आहे, कोर्ट या सगळ्यामध्ये कोणत्या अटी आणि शर्ती घालत आहे, हे सगळंच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. February 2025 मध्ये ज्या दिवशी शिवजयंती होती, शिवजयंतीच्याच दिवशी देवेंद्र जोग नावाचे कोथरूडमध्ये राहणारे IT engineer हे याच कोथरूडच्या भागातून जात होते. त्यावेळी गजा मारणे टोळीतील काही जणांना गाडीचा कट लागला आणि त्यावरून त्यांनी देवेंद्र जोग यांना मारहाण केलेली होती. आणि मग या प्रकरणामध्ये जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यानंतर देवेंद्र जोग हे मुरलीधर मोहोळांचे कार्यकर्ते असल्याचं सांगितलं गेलं होतं. त्यामुळे खरं तर या प्रकरणाकडे खूप गांभीर्यानं पाहिलं गेलं. अशा पद्धतीने किरकोळ कारणावरून जर सर्वसामान्य व्यक्तीला मारहाण होत असेल तर पुणे पोलीस नेमकं काय करतात, पुण्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. त्या सगळ्याच्याच नंतर या प्रकरणामध्ये जे जे आरोपी होते त्या सगळ्यांना शोधून काढण्याचं काम पुणे पोलिसांनी केलं. त्यावेळी हे जे आरोपी आहेत हे सगळेच जण गजा मारणे टोळीशी संबंधित असल्याचं पोलिसांना कळलं. त्यानंतर या प्रकरणामध्ये गजा मारणेला सुद्धा सह आरोपी केलं गेलं. या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींसह गजा मारणेवरती सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई झालेली होती. आणि असं सगळं असताना बऱ्याच काळासाठी त्याला तुरुंगवास सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर त्याला पहिल्यांदा न्यायालयीन कोठडी मिळाली आणि न्यायालयीन कोठडीच्या नंतर ज्यावेळी त्याने जामिनासाठी अर्ज केला होता त्यावेळी त्याचा जामीन मंजूर करण्यात आला. मात्र त्यामध्ये अनेक अटी आणि शर्ती घालून दिलेल्या होत्या. यातली सगळ्यात महत्त्वाची अट अशी होती की पुणे शहरामध्ये यायचं नाही, पुण्याच्या बाहेर राहायचं, अशा पद्धतीची अट जी आहे ती घातलेली होती कोर्टानं. त्यामुळे जेव्हापासून गजा मारणे तुरुंगातून बाहेर आलेला आहे, म्हणजे अगदी ऐन निवडणुकीच्या काळात तो तुरुंगातून सुटलेला होता, ज्यावेळी निवडणुकांचा हा सगळा कार्यक्रम डिक्लेअर झाला त्यानंतर पुढच्या काहीच दिवसात गजा मारणेचा जामीनही झाला. तेव्हा देखील असं बोललं जात होतं की गजा मारणेसारख्या गुंडाला ऐन निवडणुकीच्या काळात तुरुंगातून बाहेर का सोडलेलं आहे वगैरे असं अनेकदा बोललं गेलं.
तो या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रभाव टाकू शकतो किंवा गुंडांच्या माध्यमातून निवडणुका जिंकण्यासाठी, निवडणुका लढवण्यासाठी प्रयत्न अनेकदा अनेक पक्ष करत असल्याचे आरोप केले जातात. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला जामीन द्यायलाच नको होता वगैरे असं अनेक टीका ज्या आहेत त्या त्यावेळेस झालेल्या होत्या. मात्र या सगळ्यामध्ये त्याला पुणे शहरात येण्याला बंदी घातल्यामुळे तो पुणे शहरात येत नव्हता. पुण्याच्या बाहेर तो मुळशीतल्या त्याच्या घरी वगैरे वास्तव्याला होता असं सांगितलं जात आहे. मात्र जेव्हा ही निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती प्रॅक्टिकली सुरू झाली त्यावेळी गजा मारणे याच्या ज्या पत्नी आहेत जयश्री मारणे, या पूर्वी सुद्धा माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत. त्यांनी नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सुरुवातीला त्या मनसेच्या नगरसेविका होत्या. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर त्यांना यंदाच्या वर्षी सुद्धा त्या निवडणुकीसाठी इच्छुक होत्या. सगळ्याच उमेदवारांप्रमाणे त्यांनी सुद्धा या ठिकाणी अजितदादांकडे मुलाखत दिली. मुलाखतीनंतर त्यांना उमेदवारी देण्यात सुद्धा आली आणि प्रचारही चालू झाला होता. त्यामुळे मुळातच जेव्हापासून हा प्रचार सुरू झाला, या प्रचारामध्ये आपल्याला सुद्धा सहभागी व्हायचंय, या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्याला सुद्धा सहभागी व्हायचंय असं म्हणत पत्नीला मदत करण्याच्या हेतूने आपल्याला पुणे शहरामध्ये येण्यासाठी परवानगी मिळावी असा एक अर्ज जो आहे तो गजा मारणेनं पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये केलेला होता. मात्र त्याच दरम्यानच्या काळात आणखी पोलिसांना काही इनपुट्स मिळालेले होते. पोलीस या सगळ्यामध्ये जरी तो जामिनावर असला तरी सुद्धा निवडणुकांवरती गुंडांच्या टोळ्यांचा, गुंडांचा, गुन्हेगारांचा प्रभाव पडू नये यासाठी वेगवेगळ्या गुन्हेगारांवरती पुणे पोलीस जे आहेत ते लक्ष ठेवून असलेले पाहायला मिळतात. त्याच अनुषंगानं पुणे पोलिसांना असं कळलं होतं की हाच गजा मारणे जेव्हा त्याला पुण्यात यायला बंदी होती त्या दरम्यानच्या काळामध्ये अनेक मतदारांना फोन करून आपल्या पत्नीला मत देण्याचं आवाहन जे आहे तो तो करत होता. आणि मुळातच अशा पद्धतीने आवाहन करणं किंवा फोनवरून एखाद्यावरती दबाव किंवा प्रभाव टाकणं हेच मुळात चुकीचं आहे असं म्हणत पुणे पोलिसांनी त्याच्या या पुण्यात येण्याच्या परवानगीला जे ते विरोध केलेला होता कोर्टामध्ये. त्यामुळे पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने त्याची ही मागणी फेटाळली होती. मात्र त्यानंतर लगेचच त्याचे जे वकील आहेत ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी लगेचच वरच्या न्यायालयामध्ये म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला. या अर्जाच्या नुसार जेव्हा त्याच्यावरती सुनावणी झाली त्यावेळी सुरुवातीला पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने जे काही म्हटलेलं होतं त्यावरतीच कायम ठेवत, म्हणजे ते जे काही त्यांचं वर्डिक्ट होतं त्याच्यावरती कायम राहत केवळ काही सवलती देण्यात आला. आणि या सवलतींच्या माध्यमातून मग सवलत ही नेमकी काय होती तर जास्त कालावधीसाठी पुण्यात राहायचं नाही, मात्र जे महत्वाचे 2 दिवस आहेत म्हणजे मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस म्हणजेच 15 जानेवारी आणि 16 जानेवारी अशा 2 दिवशी याच गजा मारणेला पुणे शहरामध्ये येण्याची परवानगी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेली आहे. आणि त्या सगळ्याच्या नंतर पुढच्या 2 दिवसामध्ये गजा मारणे हा पुणे शहरामध्ये येणार आहे. आपल्याला माहिती आहे उद्या हा सगळा निवडणुकांचा प्रचार संपणार आहे, त्यामुळे त्याला त्याच्यानंतर जेव्हा तो निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी तो पुणे शहरामध्ये येणार आहे त्यावेळी सुद्धा त्याच्यावरती काही अटी आणि शर्ती घालून देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदारांवर दबाव किंवा प्रभाव टाकता येणार नाहीये, कुठल्याही पद्धतीचा प्रचार करता येणार नाहीये, अशा अनेक अटी घालून दिलेल्या आहेत. आणि या जर नियमांचं उल्लंघन केलं तर पुन्हा त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकते. मात्र तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्या पत्नीला मदत करण्याच्या हेतूने त्याला जे काही पुण्यामध्ये यायचं होतं ते त्याला येता आलेलं नाहीये. मात्र महत्वाचे शेवटचे जे 2 दिवस आहेत त्या 2 दिवशीसाठी आता गजा मारणे हा पुणे शहरामध्ये येणार आहे. त्यामुळे तो जरी पुण्यात येत असला तरी सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये किंवा जसं आपण अगदी पहिल्यापासून बोलतोय की आंदेकर टोळी असेल किंवा मारणे टोळी असेल, या सगळ्यांच्यामुळे यांच्या कुटुंबातील सदस्य या निवडणुकीमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडून कायदा हातात घेतला जाऊ नये, मतदारांवरती दबाव टाकला जाऊ नये, यासाठी पुणे पोलीस हे करडी नजर या सगळ्या गुन्हेगारांवर आणि गुंडांच्या टोळ्यांवरती ठेवून असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पुढच्या 2 दिवसांमध्ये जेव्हा गजा मारणे पुणे शहरामध्ये येणार आहे तेव्हा त्याच्याकडून अशा पद्धतीने कुठल्या नियमांचं उल्लंघन तर केलं जात नाही ना, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.